मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर थंबनेलवर तुमका समजला असात की खोटीचो किंवा ती विणतात ना तेचो खोटीचो काहीतरी विषय हा. तर हे जे रस्त्यान फिरताना तुम्ही बघितलं असतालाच, जे आता आपण कॉट बनवून घेणार आहोत, ती तुम्ही हे रस्त्यावर कसे सगळे सांगाडे ते लोखंडी सांगाडे घेतात आणि फिरत असतात. पण काय विषय सांगतंय, हे तुमका किंमत जास्त सांगतलं, ह्यांच्याकडनं बार्गेनिंग करून कमी करून घ्यायची, कारण किंमत त्याची तेवढी जास्त नसता. पण त्यांचा जी कला हा ती तुमका कला दाखवण्यासाठी हो व्हिडिओ केलेलो की किती वेळात ते बनवतात. तर चला, तुमचं जास्त वेळ न घेता आपण आता ती घराकडे आपल्या घरी जातलो त्यांका घेऊन आहो ती कॉट बनवूसाठी. तर चला आहे ना, जाऊया डायरेक्ट, ती कशी बनवतात ता बघूया आणि सगळा तुमका या व्हिडिओत समजतला. आपण आपल्या घराकडे यावं आणि हे जे फिरतं ते तुम्ही बघितलं असतालाच, आपल्या गावातनं वगैरे फिरतं ते. आता ही आपण कॉट बनवून घेता, तर श्रावणीक वही झाली त्याच्यामुळे म्हटलं घेऊया. ब्ल्यू कलर काढा. तर आता ही बनवून घेऊया आपण आणि तुमका दाखवतोय कशी बनवतात ती, काय त्यांची प्रोसिजर असतात ती. तर हे बघा, तुमका दाखवतात कसे हे बांधतात, कशी पद्धत असतात. ही तुम्ही बरेच वेळा बघितलं असताना आपल्या गावात अकडी तकडी फिरताना. आज म्हटलं घेऊया, आमका हवीच होती कधीपासून. वो ऐसा घट बांधो, मेरा वेट ज़्यादा है, मैं गिरूंगा.
अरे घबराना नको.
वेट का कुछ इशू नहीं ना? हे बघा, हे पकडूक सांगल्यानी. I think ते आता कट करून घेतील, कारण त्याच्यानंतर त्यांका आता असा वाकडा तिकडा विणूचा असतला त्याच्यामुळे.
तुम्ही बघू शकता, अगदी 10 ते 15 मिनिटात ते बनवून मोकळे होतं. हे बघा. बघा, उद्या असा 15 ऑगस्ट, ह्यो व्हिडिओ आता 14 ऑगस्टचो हा. तर हे बघा, आम्ही फ्लॅग ह्या केला, तसेच त्यांनी समोरच्यांनी पण फ्लॅग लावला नाही. ते बघा, तुम्ही लावलास की नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. आता खाली जातंय. कॉट बनवून ठेवलं, त्याची झाली पण असतात बनवून. फास्ट काम आहे त्याचा एकदम. बरोबर झाली आहेत किती, 10 मिनिटात झाली आहेत आणि ऑलमोस्ट ही कंप्लीट होत दिलेली आहे. बघू शकता ती झाल्यावर कशी मस्त वाटता, बघू का. आणि ही त्यांची गाडी बघा, हे गाडीवर असे घेऊन ही फ्रेम हा लोखंडाची, ती घेऊन फिरत असतात आणि हे असे रोल असतात, म्हणजे तुमका होयो तो कलर तुम्ही सांगू शकतास. बघा, आता आपली चौपाई तयार झालेली आहे. हे बघा, ऑलमोस्ट तयार झालेली असा, बघू शकतास तुम्ही. हे बघा, आता फायनल ती गाठ मारून घेतात आणि आपली चौपाई तयार झालेली असा. हे बघा.
तयार झालेली आहे एकदम आणि वेट पण नाही आहे काय ते का. आता आपली बनवून झाली आहे आणि या दादानी बनवलं नाही. नाम क्या है तुम्हारा?
जीवन.
जीवन. जीवन कहाँ से?
राजस्थान से.
राजस्थान से. और ये मटेरियल किधर से लाते हो? इधर से ही?
हैदराबाद से.
<laughs> तर हे देखो, ये मी हिंदीत कशाक बोलतोय, ह्या हैदराबादसून घेऊन येतात आणि हे हत मूळचे राजस्थानचे. आणि अगदी बघितलंच ना, 10 ते 15 मिनिटात त्यांनी बनवल्यानी. चलो फिर मिलते. <laughs> नाही, पैसे द्यायचे त्याचे त्यांका. आता ह्या गाडीवर बांधून घेऊन दे. असे हे घेऊन फिरत असतात. चलो.
ठीक है.
हा.
डब्बी बताना है, डब्बी डब्बी.
हा, ही पाण्याची बॉटल हे हे हा असा करून घेतलं नाही कसं ही आपली रशीचा सुतळ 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 म्हणतो आपण, तर याच्यामुळे त्याचं पाणी थंड राहता.
बॉटल ठंडा रहे.
थंड राहता है.
हाँ.
हा.
ठंडा रहता है.
चलो. अशा प्रकारे आपली चौपाई तयार झालेली आहे एकदम मस्त. धावत ना रहेगा ना नाही गिरूंगा नाही तो. <laughs> असाच विचारतोय मित्रांनो. ही मजबूत असते एकदम आणि बघितलंच अवघ्या 10 ते 15 मिनिटात ही तयार झालेली असा. आता ही मस्त आहे की नेऊन ठेवायची गच्चीवर. त्यांचंच म्हणता ही कशी बनवतात ती तुमका दाखवूया म्हटलं. आता अनायसे आपण बनवत आहोत आपल्याकडे घराकडे, तर तुमका दाखवूया म्हटलं, म्हणून म्हटलं ही याचो व्हिडिओ एक केलो. तर कसं वाटलं व्हिडिओ तो नक्की सांगा आणि आवडलं असं तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्याकडे हा की नाही तर आपण सांगा माका. आणि भेटाय असंच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू. तुम्ही आता बघितलं ही पूर्ण बनवून झालेली आहे कॉट आणि एकदम जबरदस्त आणि किती वजन घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही, कारण नायलनची असल्यामुळे. तर मित्रांनो तुमका एवढं सांगतोय, त्यांनी आमका किंमत सांगितलेली आणि 3500 रुपये, पण आम्ही सांगितलं डायरेक्ट 1500 रुपये आणि तो ऐकत नव्हतो. मग शेवटी फायनली मी तो म्हणत होतो जरा थोडे जास्त द्यावा ह्या द्यावा, पण मी त्याच्यातच म्हटलं देवची तर दे नाही तर नको. आणि शेवटी तो फायनल तयार झालो. तर त्याची किंमत असं 1500 रुपये. तुम्ही पण तुमका जी किंमत सांगता त्याच्यातनं तुम्ही किंमत त्याच्याकडनं कमी करून घ्या. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.